कंटाळलेत का? घोषणा. लढाएंगे, लढाएंगे. तर अठरावा संघर्ष दिवस हा आज साजरा करतोय आपण. आपल्याला कार्यकर्त्याने मार्गदर्शन केल्यास मी थोडक्यात आपल्या समोर दोन शब्द मान मांडतोय. प्रिय भावा आणि बहिणीनो, या देशाला शेतीचा शोध लावून शेती कश कसण्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या आई देवी मोगरा माता आणि आपल्या आदिवासी आदिवासींना स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी इंग्रजांचे आणि इथल्या सरंजाम इथल्या धनधनक्याचे दोन हात करणारे क्रांतीवीर तंट्या मामा, बिरसा मुंडा, खाजा नाईक, पुंजा भील आपल्याला स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे दारे खुले करणारे शाहू महाराज, आई सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले या महामानवांना नमन करतो. प्रिय भावा आणि बहिणीनो, आज या देशामध्ये असेल, या महाराष्ट्रामध्ये इतकी परिस्थिती जी बिकट झालेली आहे, एक माणूस म्हणून जीवन जगण्याचा जो अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि हे बीजेपी सरकार असेल, आर एस एस प्रणित बीजेपी सरकार, शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस प्रणित सरकार हे आपल्याला माणूसच मानत नाही. इथं कुत्र्याला जीवन जगण्याचा अधिकार दिला जातो, परंतु माणसाला एका कुत्र्यासारखं मारलं जात आहे. दोन हजार चौदा पासून.